शेगावात 69 वा धम्मचक्र प्रवर्तन दिन उत्साहात साजरा. आम्रपाली बुद्ध विहारात त्रिशरण पंचशीलाचे पठण. शेगाव संपूर्ण देशात साजरा केला जाणारा 69 वा धम्मचक्र प्रवर्तन दिन शेगावात उत्साहात साजरा केला गेला. निमित्त आम्रपाली बुद्ध विहार समितीद्वारे आम्रपाली नगर येथे बुद्ध विहारात त्रिशरण पंचशीलाचे मनोभावे पठण करण्यात आले. यावेळी परिसरातील शेकडो बौद्ध उपासक आणि उपासिकांनी हजेरी लावली होती. यावेळी पूजनीय भन्ते यांनी बौद्ध धर्माचे महत्त्व विशेष केले. उपस्थितांनी पांढरे शुभ्र वस्त्र परिधान केले होते. यावेळी समाजातील असंख्य प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. ह्या दिवशी अशोक विजयादशमीला 14 ऑक्टोबर 1956 रोजी दीक्षाभूमी, नागपूर येथे भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या अनुयायांसोबत बौद्ध धर्मात प्रवेश केला. म्हणूनच ह्या दिवसाला धम्मचक्र प्रवर्तन दिन असे म्हणतात. संपूर्ण भारत देशात साजरा केला जाणारा एक बौद्ध सण आहे. मराठी समाचार न्यूज 24 साठी अमीन शेख ससंपादक शेगाव.